गाडी महादेव नथुराम सावंत, शिवराज अनुर भानुगरे यांचा नंद्या आणि मौजी. गाडा क्रमांक अठराची गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंत पटेल बोनोली रामा यांचा रामाशाने पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर. गाडा क्रमांक एकोणीसची गाडी श्रीनाथ प्रसन्न यश बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा सर्जा आणि आकाशराव बदलापूरकरांचा शंभू. आणि गाडी क्रमांक वीस ची गाडी गाडा क्रमांक वीस ची गाडी सेवागर प्रसन्न महाराज बादल ग्रुप पुसेगाव अडवली यांचा महाराज आणि बादल हा. गाडा क्रमांक एकवीस ची गाडी हा ज्यांना सोन्याची चेन सापडली असेल त्याला दहा हजार बक्षीस आहे. लाखाच्या असल्यावर दहा हजार द्यायला कसा येईल तो?
बकासूरचे मालक.
हॅलो हॅलो, एक इकडे लक्ष द्या सर्व प्रेक्षकांनी, इकडे लक्ष द्या. मोहिल शेठ, मोहिल शेठ, आजच्या जगात तुमचाच बकासूर नाही.
ऐक,
हे जे चाललेलं आहे का नाही हे बरोबर नाही. हे स्वयंसेवक घ्या सर, घ्या आणि हाना सगळी, चला करा ग्राउंडच्या बाहेर सगळे. याला काय वाटतंय?
अरे काय प्रेक्षक वर्ग,
हा दुनिया का दुनियानी काय काय मसरं पाळलं ती होय का गाया पाळलं ते? का सदा फेमस आहे.
आपला चाहता वर्ग बराच आहे, परंतु चाहते वर्ग आपण आपल्या आनंदाला वर घाला.
हाना हाना हाना, सोडू नका, हाना हाना सगळे,
सुरक्षित जागेवरती उभं राहून आपला या ठिकाणी ज्या बैलाचे चाहते आहेत त्याचा खेळ बघा.
हा हा सोडू नका, चला पळा लवकर तिकडं.
अँब्युलन्स येऊ द्या परत, अँब्युलन्स.